आपले गाव कसे राहील यासाठी प्रत्येकाने पुढाकार घ्यावा, याकरिता लोहारे गावातील ग्रामपंचायतीच्या माध्यमातून नऊ संकल्प राबवू शकतो. याकरिता गिमॅटिक प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करून पोलादपूर तालुक्यातील सरपंच, ग्रामसेवक, बचत गट सदस्य इत्यादी हजर राहून सदर प्रशिक्षण कार्यक्रमाचा लाभ घेतला. सदर प्रशिक्षणासाठी डॉक्टर संजय सावंत, विजय शिंदे, कमलेश कोरपे, धैर्यशील लिबेले, गिरिजा वाघ कडू यांनी या संकल्पाविषयी माहिती दिली. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, लोहारे, पोलादपूर.
स्वच्छ भारत मिशन प्रशिक्षण.